नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत एक छानशी कथा. एका प्रवासी बोटीचा भर समुद्रात अपघात होतो. त्याच बोटीवर एक जोडपं प्रवास करत असतात. ते दोघेही एकमेकांचे जीव की प्राण असतात. बोटीच्या अपघातामुळे ते एकमेकांना वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असतात. त्यांची नजर आधारासाठी काहीतरी शोधण्यासाठी चहूकडे भिरभिरत असते आणि अचानक त्यांना एक जीवरक्षक बोट दिसते. एका म्हणीत म्हटलेलं आहे की डुबत्याला काठीचा आधार. अगदी तसंच होते. ते दोघेही जीवाच्या आकांताने त्या जीवरक्षक बोटीजवळ येतात, परंतु त्यांची घोर निराशा होते. त्यांना दिसतं की बोटीत फक्त एकच जागा शिल्लक आहे. पती पत्नीला बुडत्या बोटीवर मागे ठेवून जीवरक्षक बोटीत उडी मारतो. पत्नी बुडत्या बोटीवर थांबते. बोट पाण्याखाली जाण्याआधी ती पतीकडे पाहून जीवाच्या आकांताने काहीतरी ओरडून सांगण्याचा प्रयत्न करते. शिक्षक गोष्ट सांगायचे थांबवतात. वर्गात नीरव शांतता. वर्गातील प्रत्येक विद्यार्थी अगदी मन लावून तल्लीन होऊन गोष्ट ऐकण्यात गुंग झालेला असतो. अनपेक्षितपणे शिक्षकांनी गोष्ट सांगायची का थांबवली हा प्रत्येकालाच प्रश्न पडलेला असतो. आणि तेवढ्यात शिक्षक वर्गातील मुलांना विचारतात की पत्नी पतीला काय म्हणाली असेल? बहुतेक विद्यार्थी तर्क करून सांगतात की पत्नी पतीला म्हणाली असेल, मला तुम्ही धोका दिलात, मी तुम्हाला ओळखलेच नाही, तुम्ही स्वार्थी आहात. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापली मते मांडली. तेवढ्यात शिक्षकांचे एका विद्यार्थ्याकडे लक्ष जाते. एक मुलगा मात्र गप्पच असतो. शिक्षक त्याला विचारतात, अरे तुला काय वाटते ते पण सांग. तो मुलगा म्हणतो, गुरुजी मला वाटतं ती म्हणाली असेल मुलांना सांभाळा. शिक्षक चकित होऊन विचारतात, तुला ही गोष्ट माहीत आहे का? तो नकारार्थी मान हलवतो आणि म्हणतो, नाही गुरुजी, मला माहीत नाही, पण माझी आई वारली तेव्हा शेवटच्या श्वासाला ती हेच म्हणाली होती. तुझे उत्तर बरोबर आहे, शिक्षक हलकेच म्हणाले. बोट बुडाली. पतीने घरी जाऊन मुलीला एकट्यानेच लहानाचे मोठे केले. खूप वर्षानंतर वार्धक्याने त्या पतीला जेव्हा मरण आले तेव्हा त्याच्या पश्चात राहिलेले सामान आवरत असताना त्याच्या मुलीला एक डायरी सापडते. त्यातून असे समजते की तिच्या आईला आधीच दुर्धर आजार झालेला असतो आणि ती त्यातून वाचणार नसते. त्यामुळे पतीला स्वतः जिवंत राहण्याव्यतिरिक्त दुसरा पर्यायच नसतो. त्या डायरीत पतीने पुढे लिहिलेले असते, तुझ्या शेजारीच जलसमाधी घ्यायची माझी किती इच्छा होती, पण आपल्या मुलीसाठी मला तुला त्या सागराच्या तळाशी एकटीलाच कायमसाठी सोडून यावं लागलं.
ही गोष्ट आपल्याला सांगण्यामागचा एवढाच उद्देश की चांगल्या किंवा वाईट कृतीच्या पाठीमागे कधी कधी मोठी गुंतागुंत असते, जी आपल्या सहज लक्षात येत नाही. त्यामुळे वरवर पाहून आपण कुणाही बद्दल लगेच मत बनवून घेऊ नये. जे कोणत्याही कामात पुढाकार घेतात ते मूर्ख असतात म्हणून नव्हे, तर त्यांना त्यांची जबाबदारी कळते म्हणून. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांना आपल्या माणसांची पर्वा असते म्हणून. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला खरा मित्र मानतात म्हणून. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.